नमस्कार, मी मयुरेश वाघ. अ, आपण पाहतात News eleven Maharashtra. सात जून आज आहे आणि अ, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. काल रात्री बोळींज भागामध्ये, बोळींज गोकुळ टाउनशिप या परिसरामध्ये अ, नऊ वाजता लाईट गेली. लाईट जाण्याचं कारण हे होतं की वसईवरनं अ, जी वीज तार येते, जी वसईवरनं अ, वीज पुरवठा होतो, तर खारटण एरियामध्ये काल कुठेतरी वायर तुटली नऊ वाजता आणि त्याच्यामुळे बोळींज, गोकुळ टाउनशिप या परिसरामध्ये लाईट काल गेली होती. लोक काल मला रात्री फोन करत होते, मी एम एस सी बीच्या लोकांना फोन करत होतो आणि ज्यावेळेला आम्ही अ, लोक एम एस सी बीच्या लोकांना फोन केला त्यावेळेला अ, त्यांनी लोड मॅनेजमेंट करून बारा वाजता काही ठिकाणी वीज पुरवठा चालू केला असं त्यांनी मला सांगितलं. अ, प्रत्यक्षात लोक म्हणतात की रात्रभर तीन चार वाजेपर्यंत लाईट नव्हती. सगळा वीज पुरवठा हा रात्री तीन वाजून एकोणीस मिनिटांनी सर्व भागातला वीज पुरवठा चालू केला असं एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मी गेले काही दिवस एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे आणि त्यांनी पावसाळ्यापूर्वीची जी काही कामं करायची असतात, म्हणजे वीज तारांच्या जवळची झाडांची, अ, फांद्यांची अ, छाटणी करणं असेल किंवा बाकीची सगळी कामं ही सगळी केलेली आहेत असं एम एस सी बीचं म्हणणं आहे. मी आत्ता एम एस सी बीच्या लोकांना, आता वेस्ट विरार पश्चिम भागातल्या लोकांना आत्ता त्या अधिकाऱ्यांना सांगितलंय की पुढच्या दोन दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये एम एस सी बीच्या ऑफिसवर धडक मोर्चा काढून एम एस सी बीच्या ऑफिसला टाळं ठोकण्याचं आंदोलन मयुरेश वाघ आता करणार आहे. तशी वेळ एम एस सी बीने आणलेली आहे. अजून पावसाला सुरुवात झालेली नाही आहे आणि पावसाला सुरुवात झालेली नसताना एम एस सी बीचे लोक जर इतका निष्काळजीपणा करणार असतील तर मग एम एस सी बीच्या लोकांना कसं वटणीवर आणायचं त्या मयुरेश वाघाला चांगलं माहिती आहे. कारण दिवसभर लोक काम करून थकून येतात घरी आणि जर लाईट नसेल दोन दोन तीन तीन चार चार तास, पेशंट असतात, लहान मुलं असतात, कशा पद्धतीने लोकांकडे प्रत्येकाकडे इन्व्हर्टर नाही आहे आणि तुम्ही बिल भरलं नाही तर तुम्ही लगेच लाईट कट करायला जाता. आणि आता अशा पद्धतीने एम एस सी बी, मी आज तुम्हाला इशारा देतोय आणि हा व्हिडिओ विरार पश्चिमेचे लोक जेवढे बघतायत, मला तुम्ही व्हिडिओ झाल्यानंतर मला पर्सनल फोन करा किंवा कमेंट करून सांगा की आपण जो मोर्चा ठेवू त्याच्यामध्ये लोक विरार वेस्टचे किती येतील. माझे कार्यकर्ते तर येतीलच येतील, पण तुमचे ज-, जनतेने सुद्धा आता याच्यामध्ये रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि लोकांना घेऊन रस्त्यावर उतरण्याची तयारी मी केलेली आहे. कारण एम एस सी बीच्या लोकांनी आज माझ्याकडे सर्वसामान्य कितीतरी लोक येत आहेत ज्यांच्याकडे पैसे ज्यांचे खर खरं तर कौटुंब कुटुंब चालवण्याची परिस्थिती नसते त्यांना तुम्ही दुप्पट तिप्पट बिल पाठवता, मीटर चेक करायला सांगता आणि नंतर सांगता की नाही तुमचं लाईट बिल बरोबर आहे. अशा कितीतरी चुका एम एस सी बीचे लो लोक करतात. आणि जर एम एस सी बीला नसेल जमत तर एम एस सी बीने देऊन टाकावं, प्रायव्हेटायझेशन करून टाका तुम्हाला जर नसेल जमत तर. आणि त्याचीच ही तयारी आहे का? तसं काय असेल तर सांगा. पण विरार वेस्ट, मी त्या दिवशी विरार ईस्टच्या लोकांना सांगितलेलं, विरार ईस्टला तर बऱ्यापैकी सुधारलेलं आहे. आता गेल्या चार आठ दिवसामध्ये मला काही फोन आलेला नाही आहे, पण माझा नंबर तुम्ही घ्या, eight eight zero six seven nine double one double one या नंबरवर तुम्ही फोन करा किंवा व्हॉट्सॲप करा. आणि जे जे लोक, मी तुम्हाला उद्या live करून तारीख आणि वेळ कळवतो की आपण कुठे आपण मोर्चा काढायचा आहे, कधी काढायचा आहे, कुठून काढायचा आहे. पण लोकांनी आता आक्रमकता दाखवली पाहिजे. लोकंसुद्धा सहन करतात, म्हणून अन्याय करणारा अन्याय करत राहतो. एम एस सी बीच्या लोकांना वाटतं की हां लोक, परवा ग्लोबल सिटीच्या काही भागामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम झाला होता, मी रात्री एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत तिकडे थांबलो आणि पूर्ण लाईट चालू झाल्या झा होईपर्यंत मी त्या एरियामध्ये होतो. एम एस सी बीच्या लोकांनी स्वतः बघितलं की मी तिथे शेवटपर्यंत थांबलो होतो. काल आता हा जो प्रॉब्लेम झालेला आहे की लोड मॅनेजमेंट, हे खरं आहे की विजेची मागणी वाढलेली आहे, म यांचं सगळं नियोजन नाही आहे, विजेची चोरी होते, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि काल जी लाईट गेली बोळींज भागामध्ये आणि गोकुळ टाउनशिप भागामध्ये, जवळपास वीस हजार वीस हजारपेक्षा जास्त वीज ग्राहक त्याच्यामुळे म्हणजे प्रभावित झाले. म्हणजे जवळपास वीस हजार ग्राहकांना वीज गेल्याचा फटका सहन करावा लागला. हे लाज वाटायला पाहिजे अधिकाऱ्यांना की तुम्ही आता म्हणताय की आम्ही युद्ध पातळीवर लाईट घालवली. अरे पाच मिनटं लाईट गेली तरी घरामध्ये बसू शकत नाही, इतकी गरमी होते, आणि तुम्ही चार चार तास लाईट घालवता. कशा पद्धतीने लोक सहन करतील? प्रत्येकाकडे इन्व्हर्टर असते का? मी तुम्हाला आता एम एस सी बीच्या लोकांना आज हा इशारा देतोय. मी दिवसभरात मी वाट बघितली, मी शांत राहतो. तुम्हालाही माहिती आहे अधिकारी खरं तर वेस्टचे जे महेश कुमार माधवी आहेत ते अधिकारी म्हणून रिस्पॉन्स करतात, चांगले अधिकारी आहेत. काही एम एस सी बीचे लोक चांगले आहेत, मी त्यांना बोललो, ज्या ज्या वेळेला त्यांना बोललो ते रिस्पॉन्स करतात. पण आज तुम्ही मला आता सांगितलं माधवी साहेब की पहिला ब्रेकडाऊन आहे हा मेजर, पण जर हे परत जर झालं आणि या अशाच पद्धतीने कारभार राहिला तर एम एस सी बीच्या लोकांना तिकडे एम एस सी बीच्या ऑफिसला टाळं ठोकावं लागेल. आणि त्याच्यासाठी मग जर काय आमच्यावर केसेस झाल्या तरी आम्ही मी मयुरेश वाघ तरी घाबरत नाही, कारण दिवसातनं तुम्ही चार ते पाच वेळा लाईट घालवता, तुमचे प्रॉब्लेम काय ना काय सुरू असतात, मग तुम्ही पगार कसला घेता? आणि तुम्ही बिलं लोकांची म, म्हणजे आल्यानंतर लोकांचं ऐकून घेता का? नाही, भरावंच लागेल, भरावंच लागेल. मग आता तुम्ही जेव्हा ही लाईट घालवता त्याच्यामध्ये तुम्हाला का तुम्हाला काय करायचं, तुम्ही करून देणार आहेत? आणि एरवी दहा पंधरा वीस मिनिटासाठी लाईट जाते ते तर आम्ही बोलतच नाही. मी स्वतः यशवंतनगर या या विराटनगर या भागामध्ये रात्री बघितलं की रात्री एक दहा पंधरा मिनिटासाठी लाईट गेली होती. ठीक आहे, दहा पंधरा मिनिटासाठी आम्ही समजून घेऊ शकतो की प्रॉब्लेम झाला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, काय करणार, आभाळच फाटलेलं आहे, काय काय आपण करणार. पण हे जे बोळींज आणि गोकुळ टाउनशिप भागामध्ये काल तिथून मला लोकांचे फोन आले, तुम्ही आमच्या रिस्पॉ याला करून बारा वाजता तुम्ही दुसरीकडचा लोड इकडे फिरवला, लाईट चालू केली, त्याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. तीन वाजून एकोणीस मिनिटांने पण मी साडेतीन वाजेपर्यंत मी लोकांच्या संपर्कामध्ये होतो की लाईट आली की नाही. मी शेवटपर्यंत लोकांच्या संपर्कात होतो. तिकडे सोपारा गावामध्ये पण प्रॉब्लेम झाला होता काहीतरी ट्रान्सफॉर्मरचा, तिकडे लोकांनी रस्ता रास्ता रोको केला, ते ठीक आहे, नाला सोपाऱ्याचा तर ठीक आहे, पण विरारमध्ये मयुरेश वाघ आहे आणि मयुरेश वाघ तुम्हाला माहिती आहे लो लोकांच्या हक्कासाठी न्यायाधिकारासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करणारा माणूस आहे. त्यामुळे अजूनपर्यंत आम्ही कोरोनामध्ये एम एस सी बीच्या विरोधामध्ये कसे आंदोलनं केले तुम्हाला तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि एम एस सी बीच्या सगळ्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्या लोकांचे बघा कमेंट येतात, भाऊ खरंच खूप त्रास होतो, लाईट जाते, घरात लहान मुलं आहेत, किती त्रास होतो. मनवेलपाड्यामध्ये रात्री साडेआठला गेली आणि रात्री बारा वाजता आली. हे विरार ईस्टचा वेगळा विषय आहे, पण विरार वेस्ट मी तुम्हाला सगळ्या लोकांना विनंती करतो, हा जो व्हिडिओ बघतील हा व्हिडिओ तुमच्या सोसायटी ग्रुपवर तुमच्या सगळ्या ठिकाणी शेअर करा आणि हे सांगा की मयुरेश भाऊ लवकरच एम एस सी बीच्या विरोधामध्ये मोर्चा काढणार आहेत, एम एस सी बीला धडा शिकवण्यासाठी. तो त्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त सेक्रेटरी, चेअरमन आणि सगळ्या लोकांनी सहभागी व्हावं. आणि जोपर्यंत आपण आवाज उठवत नाही, जोपर्यंत आपण आपण आपल्या अधिकारासाठी बोलत नाहीत, तोपर्यंत हे या लोकांना या लोकांना हे लोक वटणीवर येणार नाहीत. ध्रुविका जसानी यांनी म्हटलं same same issue same issues in a Agarwal and Global City. इंग्रजी पटकन मला फास्टमध्ये वाचता येत नाही, तर विषय हाच आहे. ग्लोबल सिटीचा विषय वेगळा आहे, एच डी एल परिसराचा विषय वेगळा आहे. तिथे इन इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालू आहेत, तिकडे तिथे एक वेगळा विषय आहे, त्याच्यावर मी वेगळं बोलेल. पण त्याच्या व्यतिरिक्त जो विषय ग्लोबल सिटी सोडल्यानंतर बाकी जो एरियामध्ये आज आता पॉप्युलेशन वाढतं आहे की वीज चोरी होते का काय होतंय का तुमची वीज वितरण व्यवस्था तेवढी सक्षम नाही आहे, जे काय असेल ते असेल, ती तुमची जबाबदारी आहे. तुम्ही बिल घेताना मग अखंडित आणि चांगल्या दर्जाचा वीज पुरवठा करणं हे तुमचं काम आहे. मला लोकांनी लोकांच्या सोसायटी ग्रुपवर लोकांनी मला पाठवलंय की सारखी सारखी लाईट जाते आणि आज नाही गेल्या एक मे महिन्यापासून गेल्या एका महिन्यापासून चाललंय. आणि त्याच्यामुळे घरातली उपकरणं बिघडतात. जी लाईटचं जाते येते लाईट, त्याच्यामुळे घरामधली विजेची उपकरणं बिघडतात. त्यामुळे हा इशारा आहे. मी हा व्हिडिओ झाल्यानंतर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की अच्युत गाव गावखेडकर यांनी म्हटलं की मयुरेश भाऊ बिल डबल येते आहे. स्पेसिफिक जर कोणाच्या बिलाचा काही इश्यू असेल तर तुम्ही मला फोन करा किंवा आपण एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये त्याच्याबद्दल इन्व्हेस्टिगेशन करायला सांगू की बाबा त्या बिलाचं काही डिस्प्यूट असेल तर आपण ते आपण करू. पण हा एक जनरल विषय आहे की लाईट जाते आहे आणि एम एस सी बीला टाळं ठोकण्याचं आंदोलन आपण करणार. किती लोक येतील मला माहीत नाही, पण जर एम एस सी बीचे अधिकारी सुधारले नाहीत तर मात्र एम एस सी बीच्या लोकांना कशा पद्धतीने त्यांना माहिती आहे की तुम्ही माझी पाण्याची आंदोलनं बघितलेली आहेत, त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन पाण्यासाठी जे मोर्चे काढले त्यापेक्षा मोठं आंदोलन एम एस सी बीच्या विरोधामध्ये मला घ्यावं लागेल, याचा तुम्ही नोंद घ्या. कारण पाणी एक वेळ आलं नाही, पुढे मागे झालं, लोक समजून घेतात, पाणी साठवून ठेवलं जातं, पण लाईट गेल्यानंतर पाच मिनिट सुद्धा माणूस बसू शकत नाही, राहू शकत नाही. मी स्वतः राहू शकत नाही, मी स्वतः अनुभव घेतो. पण मग तुम्हाला एम एस सी बीचे लोक हा व्हिडिओ बघतात, माझे व्हिडिओ सगळे तुम्ही बघता, मला माहिती आहे. दोन दिवसामध्ये जर ही परिस्थिती परत परत झाली आणि लोकांच्या तक्रारी आल्या तर या बोळींज, गोकुळ टाउनशिप आणि या वेस्टच्या विरारी सगळ्या लोकांचा मिळून या लोकांना एम एस सी बीच्या लोकांना वटणीवर आणण्यासाठी मला मोर्चा काढावा लागेल. आणि हा व्हिडिओ सगळ्या लोकांनी सांगून तुमची काय प्रतिक्रिया आहे, किती लोक मोर्चामध्ये येतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा. यांना कसं वटणीवर आणायचं आहे हे मला चांगलं माहिती आहे, ते मी करेल. आणि दुसरा विषय असा आहे की अजून पावसाला सुरुवात झालेली नाही. पावसामध्ये तर वादळ वारा आला, वायर तुटली, झाड पडलं, ही तर कारणं तुमच्याकडे असतीलच. तिथे तेव्हा तुम्ही कारणं द्याल, नैसर्गिक आपत्ती आली, हे आलं, पण आज काहीच परिस्थिती नाही, आज लाईट जायला नको. त्यामुळे तुम्हाला परत परत सांगतोय की हा मयुरेश वाघ लोकांसाठी, विरारच्या हक्कासाठी भांडणार आहे. निवडणुका गेल्या, निवडणुका आल्या गेल्या, त्याच्यामध्ये लोक येऊन गेले. मी चोवीस तास लोकांमध्ये असतो, तीनशे पासष्ट दिवस काम करतो, त्यामुळे मी लोकांसाठी आहे. याच्यामध्ये तुम्ही गांभीर्याने याच्यामध्ये लक्ष द्या, अन्यथा एम एस सी बीच्या लोकांना लोकांच्या रोषाला आणि खास करून माझ्या रोषाला आणि संतापाला तोंड द्यावं लागेल, याची नोंद घ्यावी. आज इतकंच. हा व्हिडिओ जास्तीत जास्त सगळ्यांना पाठवा आणि आपल्या कमेंट याच्यामध्ये नोंदवा. व्यक्तिगत काही तुमचं असेल तर मला माझा नंबर दिला eight eight zero six seven nine double one double one, त्याच्यावर संपर्क करून तुम्ही सांगू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.